असलेले माझ्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, नुकत्याच देशातल्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने निवडणुका झाल्या. निवडणुकीचे देशभरातले निकाल, आपल्या राज्यभरातले निकाल आपण सर्वांनी जवळून अनुभवले. नगरसारख्या ठिकाणी संग्राम भैया मी आढावा बैठकीची सुरुवात, राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात का या ठिकाणी केली की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून किंवा त्याच्या अगोदरपासून, राज्याच्या निर्मितीपासून या राज्यामध्ये सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, राजकीय क्षेत्र असेल, या सर्वाधिक सर्व क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्र असेल, कला क्षेत्र असेल, यामध्ये सर्वाधिक अधिक ऐतिहासिक पद्धतीची कामगिरी कुठल्या जिल्ह्यातून झाली तर ती नगर जिल्ह्यातून झाली. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक कामगिरी करायची आहे, महायुती म्हणून त्या ठिकाणी करायची आहे. राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात इथून या ठिकाणाहून केली की तुम्हाला आणि मला अपेक्षित असलेलं यश शंभर टक्के मिळेल या भावनेनेच आज आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी मी बैठकीचं नियोजन या ठिकाणी केलं. खरं तर ही ऐतिहासिक पैकी निवडणूक वेगवेगळ्या पातळ्यांच्या वरती गेली. संविधानाच्या बद्दलचं एक तऱ्हेची शंका संबंध देशभरामध्ये निर्माण करण्यामध्ये विरोधकांना त्या ठिकाणी यश आलं. संविधान बदललं जाणार नाही असं पंतप्रधानांच्या पासून ते उमेदवारांच्या पर्यंत, राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून तर विविध राजकीय पक्ष जे महायुतीमध्ये आहेत या सर्वांनीच ठामपणाची ग्वाही दिली गेलेली असतानाच लोकांच्या मनामध्ये असलेला संशय दूर करण्यामध्ये आपण सारेजण अपयशी ठरलो. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये सुद्धा एक तऱ्हेची असुरक्षिततेची भावना जाणीवपूर्वक निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. महाराष्ट्रामध्ये तर महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ज्या पद्धतीने भाषण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला गेला, माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मुस्लिम महिला गावामध्ये ज्या पद्धतीने राष्ट्रीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये भाषण झाली, मला असं वाटायला लागलं की धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातो आहे. पण ज्या सिद्धांतावरती, ज्या विचारावरती आपण सगळेजण काम करत असतो, प्रामाणिकपणाने लोकांची सेवा करण्याची भूमिका अंतःकरणापासून आपण जर काही स्वीकारली तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केले जात असतात. पण एक अजितदादांचा सहकार्य म्हणून महायुतीचा उमेदवार, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य निर्माण केलं, अठरा पगड जातीला बालाबोलतेदारांसोबत घेत शिवाजी महाराजांनी ऐतिहासिक राजधानी आपली रायगडची केली, त्या रायगडच्या भूमीतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महायुतीचा उमेदवार म्हणून साडे ब्याऐंशी हजारच्या मताधिक्याने मला निवडून येता आलं, त्याचा सुद्धा नम्रतापूर्वक उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो. समाज जीवनामध्ये काम करत असताना अनेक वेळा कसोटीचे क्षण येत असतात, पण व्यक्तिगत जीवनापेक्षा पक्षाच्या जीवनामध्ये आलेले कसोटीचे क्षण माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून महत्वाचे असतात. प्रत्येक निवडणूक वेगवेगळे राजकीय समीकरण घेऊन येत असते. मी सत्याहत्तर सालापासून लोकसभेची निवडणूक जवळून पाहिली.
त्यावेळेला मी पोलिंग एजंट म्हणून काम करत होतो. त्यालाही खूप वर्ष त्या ठिकाणी झाली, जवळपास सत्तेचाळीस वर्ष झाली असतील. त्याला पोलिंग एजंट म्हणून काम करत होतो. इंदिरा गांधींनी आणीबाणीच्या नंतर त्यावेळेला लोकसभेची निवडणूक जाहीर केली होती. निवडणुका कशा टप्प्यावरती वेगवेगळे वळण घेतात हे सत्याहत्तर सालामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी अनुभव. ऐंशी सालामध्ये जनता पक्ष फुटला म्हणून इंदिरा गांधींनी त्या कालावधीमध्ये मध्यावरती निवडणुका झाल्या, त्यावेळेला कशामध्ये यश आलं. चौऱ्याऐंशी सालामध्ये इंदिरा गांधींची हत्या झाली, त्या कालावधीमध्ये राजीव गांधींनी ज्यावेळेला लोकसभेच्या निवडणुका घेतल्या त्यावेळेला देशभरामध्ये कसं वातावरण झालं. एकोणनव्वद असेल, एक्याण्णव असेल, शहाण्णव असेल, अठ्ठ्याण्णव असेल, नव्याण्णव असेल, दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय प्रश्न त्या ठिकाणी आले. परराष्ट्रीय धोरण काय असावं, अंतर्गत सुरक्षेच्या व्यवस्थेबाबतीमध्ये आम्ही काय करावं, शेजारचे जे काय राष्ट्र आहे ते आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने बघतात त्या संदर्भामध्ये नेमकं काय केलं जावं, महागाईचा प्रश्न आहे, बेरोजगारांचा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, अशा प्रश्नाच्या वरती अनेक वेळा लोकसभेची निवडणूक लढली जात होती. पण यावेळेला मात्र लोकसभेची निवडणूक आपल्या राज्यामध्ये ज्या पद्धतीने लढली गेली, कदाचित मधल्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नसतील, मग त्या महानगरपालिकेच्या झाल्या नसतील, जिल्हा परिषदेच्या झाल्या नसतील, पंचायत समितीच्या झाल्या नसतील, नगरपालिकेच्या झाल्या नसतील, त्या निवडणुका न झाल्यामुळेच विरोधकांनी यावेळेला लोकसभेची निवडणूक अगदी ग्रामपातळीवरती नेऊन ठेवलेली सुद्धा आपल्याला अनुभवायला मिळाली. पण हे सारं काही घडत असताना संग्राम भाई, मला या गोष्टीचा अभिमान आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मला अभिमान आहे की या दक्षिण नगर या लोकसभा मतदारसंघातून माझ्या युवा असलेल्या आमदाराने बत्तीस हजाराचं मताधिक्य देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ठामपणाची भूमिका या मतदारसंघामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी दाखवली. त्याच्याबद्दल सुरुवातीला तुमचं संग्राम भैया, तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अतिशय जाहीरपणाने या ठिकाणी मी अभिनंदन करू इच्छितो. वैचारिक संघर्ष ज्यावेळेला होत असतात, राजकीय लढाई ज्यावेळेला कर-, केली जात असते, कारण आज आपण पहिल्यांदाच महायुती म्हणून सामोरं जात आहोत. परस्परांच्या विरोधामध्ये ज्यावेळेला आपण राजकीय दृष्ट्या लढत आलो, म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना त्या ठिकाणी असेल, अशा वेळेला दादांच्या नेतृत्वाखाली एक आपण ऐतिहासिक निर्णय घेतला, ज्याला सुद्धा आता एक वर्ष पूर्ण त्या ठिकाणी होईल. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आम्हाला विचार दिला, बहुजनांच्या हितासाठी आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहिलं होतं की संघ राज्याच्या कल्पनेमध्ये राज्य आणि केंद्र एका विचाराचे असतील तर त्याच्यातून अधिक हिताचं काम त्या राज्याच्या बळकटीकरणासाठी होऊ शकतं. एक व्यापक हिताचा विचार मनामध्ये ठेवत दादांच्या नेतृत्वाखाली या देशा राज्यांतील देशातील पक्षाच्या संघटनेने विधानसभा सदस्यांनी बहुमताने हा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि त्याच्यानंतर आपण पहिल्यांदा निवडणुकीला समोर जातो.
स्वाभाविकपणाने आपल्या सर्वांच्या समोर प्रश्न होता, आपल्याला मानणाऱ्या मतदारांच्या समोर प्रश्न होता, पण तो केवळ आपल्या पक्षापुरता सीमित नव्हता की आपल्याला कमळाला मतदान करायचं असं आपल्या मतदारांना सांगायचं. मी ज्या ठिकाणी उभा राहिलो तिथं शिवसेनेचाही बालेकिल्ला होता, त्याला त्यांनाही सांगायचं होतं शिवसेनेला की धनुष्यबाणाच्या ऐवजी घड्याळाच्या चिन्हावरती आपल्याला मतदान करायचं आहे. भारतीय जनता पक्षाचे सुद्धा आमदार माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, त्यांनाही सांगायचं होतं की आता कमळाच्या ऐवजी आपल्याला घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करायचं. कदाचित काही ठिकाणी हे पूर्णपणाने बिंबवण्यामध्ये यश आलं असेल, अपयश आलं असेल, परंतु या निवडणुकीमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी तयार झालं आणि या निवडणुकीचे स्पष्टपणाचे निकाल आपल्याला पाहायला मिळाले. तशी यापूर्वी सुद्धा वेगवेगळे निकाल लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनुभवायला मिळाले, पण पक्षाचा कार्यकर्ता, पक्षाचं धोरण, पक्षाची नीती, पक्षाचं नेतृत्व ज्या पद्धतीने समाजासाठी काम करताय याची पुन्हा एकदा समाजामध्ये जाऊन संवेदना जागरूक करण्याचा प्रयत्न केला तर अपेक्षित असलेलं यश सुद्धा मिळू शकतं. हे आव्हान तुमच्या आणि माझ्या समोर त्या ठिकाणी आहे. आज बाळासाहेब या ठिकाणी मी आढावा घेतला, मी काय फारसा खुश नाही. कपिल, मी उद्या तुमचा आढावा घेणार आहे. मी स्पष्टपणे सांगतो प्रदेशाध्यक्ष म्हणून पक्षाच्या संघटनेला जे अपेक्षित आहे ते जिल्ह्याच्या अध्यक्षांनी काम केलंच पाहिजे, याच्यात जराही दुमत असं काही कारण नाही. ते घेऊनच, ती कार्यप्रणाली घेऊनच उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी वाटचाल करायची आहे. पण फारसं या ठिकाणी या बाबतीमध्ये मी बोलणार नाही, पण पुन्हा एकदा मी पक्षाच्या जिल्ह्याच्या प्रमुखांना या निमित्ताने सांगू इच्छितो आहे, वेगवेगळे फ्रंटल सेलचे सुद्धा आमचे अध्यक्ष असतील, महिलांचे असतील, युवकांचे असतील, सामाजिक न्याय सेलचे असतील, आमच्या ओबीसी सेलचे असतील, सर्व सेलचे जे काही अध्यक्ष असतील, या सर्वांनी मिळून जबाबदारी म्हणूनच जबाबदारीचं भान लक्षामध्ये घेत दादांच्या नेतृत्वाखाली पक्षाची बळकटी त्या ठिकाणी करायची आहे, याच्यात दुमत असं काही कारण का आपण नेमकं लोकांच्या पर्यंत जाण्यामध्ये कमी पडलो, याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करण्याची आवश्यकता नक्कीच आहे. उद्याच्या कालावधीमध्ये अधिक आत्मविश्वासाने आपल्याला सामोरं जायचं असेल तर जे काही नेमकं या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने विरोधकांच्या माध्यमातून चुकीचा जो अपप्रचार झाला तो अयोग्य कसा होता हे आता कार्यकर्त्यांनी जनतेच्या समोर सांगून सांगण्याची आवश्यकता आहे. नगर जिल्हा शेतीच्या क्षेत्रामध्ये.